दुर्गाला मी असे कपडे घातल्यात आणि टोपी. तर बघा आता वाजले ते 5 आणि आम्ही आता चाललोय खालच्या घरनं, पूजाकडनं आवरलं आणि दवाखान्यात चाललोय. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओत म्हणलं होतं दुर्गाला दवाखान्यात न्यायचं, ह्यांनी काय आलं नाही. तर आप्पा दुर्गाला घेऊन पुढे गेलात गाडीवरती, बसवलंय गाडीवरती. तर चला डॉक्टर काय म्हणतात बघू. आणि पहिल्यांदाच मी आप्पांबरोबर दवाखान्यात चालले दुर्गाला घेऊन. बघा ह्यांनी काय आणखीन आलं नाही. तर राधू बघा इथं बसली, घरी कोण नाही, राधू एकटीच आहे. तिला म्हणलं काहीतरी बघत बस, अभ्यास कर म्हणलं, ते बसली गोष्टी बघत. राधू मी चालल्या, पलीकडलं दार लावलंय, तिथं लक्ष राहू दे. आणि ओमला ठेवलंय तिथंच पूजापाशी. त्याला चुकून आले पण त्याने रस्त्याला आल्यानंतर बघितलं, रडत होता. आपण म्हणलं मी परत आणतो बघा त्याला. तर आता आम्ही निघालोय दवाखान्यात. दुर्गाचं पण आवरलंय बघा. ह्यांना म्हणलं दवाखान्यात गेल्या फोन करते, फोन उचला. तर ते म्हणलं जा दवाखान्यात आणि गेल्यानंतर फोन कर. तर चला जाऊ दवाखान्यात. आपण गाडी चालू केली. तर बघा दुर्गाला मी असे कपडे घातल्यात आणि टोपी, डोक्याला असं फोड आल्यात ना, दिसायचं नाही तर आता उन्हाने बघा जास्तच होतं. तर दुर्गा बसली पुढं, आपणच्या पुढं बसली गाडीवरती. जायचं ना दुर्गा? चला बाय बाय करा, बाय बाय. आपण संग दवाखान्यात चालले आहे का नाही? चला. तर चला आता आम्ही पोहोचलोय हॉस्पिटल पशी बघा. आणि दवाखान्याचं नाव आहे संजीवनी हॉस्पिटल. तर बघू आता डॉक्टर काय म्हणतात आणि काय सांगतात, गोळ्या औषधं देतात. आणि त्या ह्यांना फोन करावा लागत, आलोय दवाखान्यात, ऑनलाईन पैसे चढतो म्हणलं, तिथं गेला फोन कर म्हणलं होतं मला. तर बघा आता आम्ही आलोय घरी, घरी पोहोचलो आणि डॉक्टरने सांगितलं उष्णतेमुळं जास्त होतंय, तिला गोड खायला देऊ नका, चॉकलेटी हे बघा चहा, दुधात मी कधी कधी एका गोटाचा चहा ओतते पिण्यासाठी तिला, तर ती पण मी आता बंद करणार आहे. आणि डॉक्टर म्हणलं भारीतलं औषध दिलंय जरा थोडंसं, चालेल का म्हणलं, द्या चालेल म्हणलं. तर बघा इथं दिल्यात औषधं आणि तिच्यासाठी साबण पण दिलाय बघा, एक भारीतला साबण दिलाय, कुठे आहे का दुर्गा? आणि एक मलम आहे, औषध मलम आणि साबण. दुर्गाने पिशवी फाडली तरी मलम आहे बघा अशी. आणि ही मलम लावायची, तिथं फोड आल्यात ना डोक्यामध्ये तिथं लावायची बघा. तर मी मलम लावून घेते दुर्गाला. त्यांनी पण सांगितलं घरी गेल्या गेल्या औषध पाज, 2 टाइम सकाळ संध्याकाळ डॉक्टरने सांगितलं औषध पाजायला.
ते चिठ्ठी ठेवून ये परत त्याला अजून.
चिठ्ठी नाही लागत, ती दवाखान्याची चिठ्ठी नावाची. तर बघा असं औषध आहे, तापाचं होतं घरात तरी पण दिलंय डॉक्टरने, डबल टेबल तापाचं औषध झालंय. बघू दुर्गा साबण बघू कशी.
हे साबण दुसऱ्याला लावलं.
रोज दुर्गाला आंघोळ घालताना ही साबण लावायला लावले, म्हणजे तिच्या डोक्यात फोड येणार नाही अशी. तर उद्यापासून दुर्गासाठी ही साबण वापरणार आहे. हाय ना दुर्गा?
आणि आप्पा चालल्यात आता तिकडल्या घरी, म्हणतात ओमला पण घेऊन येतो, आत्यांना पण घेऊन येतो परत थोड्या वेळाने कामावर जाताना.
येईन का ते?
येते काय झालं. <laughs> चला घेते दुर्गाला औषध पाजून. आणि राधू बसली इकडं. आणि मला आता सगळं घरातलं पाऊस काढायचंय, कारण रात्रीपासून आम्ही तिकडं होतो, अख्खा दिवस पण गेला. हा
पाणी पाचते का पाणी?
हा पाजते की. आणि आता फरशी पुसून घेते, कारण फरशी लय खराब आहे, काल पुसलीच नाही, तसंच राहिले, तसंच निघून गेलं. आणि स्वयंपाक करायचा आता लेकरांना खाण्यासाठी, जेवण बनवायचं. आता बघा औषधाच्या बाटल्या मी ना फोडल्या आणि ह्याच्यामध्ये बाटलीमध्ये बघा आणि ती पावडर होती, पावडर सारखं होतं बघा औषध. आणि एक छोटीशी बाटल होती, त्याच्यामध्ये पाणी होतं, ते मिक्स केलं औषध आणि असं खलवलं. ते थोडं थांबावं म्हणलं, मग दुर्गाला औषध पाजावं म्हणलं. एक होतं औषध ते पाजलं बघा दुर्गाला. हे कशाचं काय ध्यानात नाही, पण हे पण पाजायला लावलंय, ध्यानातच नाही सांगायचं होतं त्यांना लिहून द्या त्याच्यावरती म्हणून, कारण सगळे घरात औषधच झाल्यात, त्याच्यामुळे काय काय येत नाही. लिहिल्यानंतर नावं टाकल्यानंतर जरा औषधं वळकाय येतात, पण असं त्या दोनच बॉटल आहेत, त्याच्यामुळं येतंय वळकाय, वेगळं ठेवा म्हणलं. तर सकाळ संध्याकाळ पाजायचं, एक पाजलं एक पाजायचं राहिलंय. तर आता मला थोडेसे कपडे धुवायच्यात बघा, काल तशी ठेवली होती लेकरांचे कपडे न भिजवता. काल संध्याकाळी लेकरांचे कपडे बदललेले, तर ते 2-4 कपडे धुवून घेते, फरशा पुसते आणि 2-3 भांडे आहेत ते घासून घेते. चला घरातला पसारा आवरून घेते, खूप वेळ झालाय बघा. आणि तोपर्यंत संध्याकाळचा टाईम होतोय बघा. किचन वाटा साफ करते थोडासा, दुर्गासाठी काहीतरी खायला करते, वरण भात नाही तर चपाती. तर एवढे 2-3 भांडे घासायचे, तर लय काय भांडे नाही तर घेते आवरून आणि देवाला वातच पण करते सगळं काम झाल्यानंतर. आणि दुर्गा खेळते बघा आता बाहेर, दाखवते तुम्हाला, लागले खेळाय. मला तर लय टेन्शन आलं तर सकाळी भाऊजी म्हणलं वहिनी दुर्गाला ना बेंड झाले बघा. मग तर म्हणलं आता काय खरं नाही, बेंड म्हणलं किती दुखतं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि बँड नसून पण एवढं दुखलं दुर्गाचं, एका तर रडते बघा मोठ्या मोठ्याने. तर ते डॉक्टर पण आत्ता दवाखान्यात गेल्यानंतर म्हणलं असलं फड आल्यानंतर लय दुखतं लेकरांचं, किती त्रास झाला असं ह्याला. तरी घामोळ्याची पावडर आणली होती बघा, घामोळ्या पण आलत्या तिला. मग ते पावडर हे टाकली, मग ते गार पडतं बघा त्या पावडरने. तर तिची केस कापली, डॉक्टर म्हणलं बरं झालं तिचं टक्कल केलं, म्हणलं ह्या 2 दिवसात केलं या, म्हणजे नाही का ते केस तिची दाट पण होती आणि वाढली पण होती, मग ते जास्त तिला घामोळ्या येत होत्या. आणि उन्हाळा म्हणल्यावर उकडतं पण मरणाचं, आणि तिचं डोकं जरा हलकं हलकं झालं. तर असू द्या, खेळते दुर्गा इकडं. आणि आभाळ आले गरजतंय पण. आणि आपा गेला तिकडल्या घरी, म्हणलं कामावर जाताना ओमला घेऊन येतो, म्हणलं आत्यांना पण आणा, ह्यांनी आणखीन गावाकडंच येतं, पोपळचल्यात बघा ह्यांनी. आणि दुर्गा मामा आता इथं खेळते.
दुर्गा, दुर्गाला मी मलम लावलाय बघा इथं.
अजून एकदा खेळ.
है ना दुर्गा?
आता आमच्या मम्मीला व्हिडिओ
ह्या मलमने गार पडन डॉक्टरने सांगितलंय आणि फोड पण कमी होत्या.
जाऊ उद्या टाकते.
खेळते तू इथं? हा खेळते बाळा.
आता नाही टाकणार.
हर्ष, हर्ष म्हणते सौरभ, सौरभ पण इकडं बसला.
शोध.
राधू ह्याला बघ, मी आवरते का मग खायला हे करते असं. मग काय पण खाल्लं नाही का दुखणं यायचं होय ग? ए, काय सांगते राधा तुला, ध्यानच नाही. जाऊ दे नेते दुर्गाला मी. दुर्गा चल घरी. सगळं लक्ष खेळण्यावरच आहे.
गेलं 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 गेलं. तर मित्रांनो, आता आम्ही कॅरम खेळते बघा. ह्याला ही कॅरम आणि ही सांगते त्या अशा वर एक पिन वर ठेवायची असती आणि तिकडं आणि इथं असं असं आपण छान करतो ना, इथं नुसतं असं करायचं असतं.
कसं? कसं करायचं?
आता त्रिशा सांग, त्रिशा तुम्हाला सांग ना आता. थांबा मम्मी.
लय नाद लागलाय, आठवडा झाला सकाळ संध्याकाळ खेळत बसतात.
ए नको नको नको, खाली पाठशी नाकू. थांब थांब, लय फास्ट घेतो धर त्रिशा.
आणि दुर्गा काय घरात थांबा नाही, दुर्गा सारखी इथं चित. ए बाबू,
हो मम्मी, ओके ओके, आता बघा असं ठेवायचं.
दुर्गा बरे गप्प बसती, हात लावेत नाही ह्याला.
सांगू सांगू आता थांब, सांगू का तुला?
होय बरे ठेवते इसकटत नाही.
नको नको, एक जण सांगितलं ते सांगितलंच ना. तू हे वाला पटकन.
कोण जिंकला आता? होय मागापासून खेळताय म्हणजे. होय राधा.
लाडा गेली माझी. लाडा असं असं खेळ. असं असं.